नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. निवडणुकीआधी दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, कापसाला भाव द्यावा, चंद्रपूरच्या शेतकऱ्यांची मागणी. कोसळलेल्या दरामुळे हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी सोयाबीनसह जाळला कापूस. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 जानेवारीपासून कोणत्याही तारणाशिवाय मिळणार 2 लाखांचे कर्ज. मंत्रिपद न मिळाल्याने शिवसेनेच्या आमदारांची आदळआपट, एकनाथ शिंदेही नाराज असल्याची माहिती. राज्यात थंडीची लाट, पुणे, नागपूर, नाशिकमध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद. देशभरात सोयाबीन खरेदीचा बोजवारा, उद्दिष्टाचे केवळ 12%च खरेदी पूर्ण. अहिल्यानगर विभागात 23 लाख टन ऊस गाळप. नंदुरबारात शेतकरी ID नोंदणीला आजपासून सुरुवात. खरीपाचे 65,000 हेक्टर क्षेत्र 33% नुकसान. अतिवृष्टीच्या मदतीपासून वाशिमच्या शेतकऱ्यांना वगळले. कोल्हापूर जिल्ह्याला केवळ 2 मंत्रिपदे, मुश्रीफ आबिटकर यांना संधी. कोल्हापुरात पानगोबीचे दर गडगडले, शेतकऱ्यांवर भाजीपाला फुकट वाटण्याची वेळ. तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचे निधन, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून श्रद्धांजली. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात मित्रपक्षांना नारळ, तिन्ही पक्षातही नाराजीचा सूर. मंत्रिपद न मिळाल्याने सदाभाऊ खोतांचा अपेक्षाभंग, नाराजी केली व्यक्त. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक ईव्हीएम बीड परभणी प्रकरणावर आक्रमक. आले आणि हळद पिकाला सततच्या पावसाचा फटका. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून राज्यात 1 लाख पंप. सांगली जिल्ह्यात रब्बीचे केवळ 11% कर्ज वितरण. अखेर मंत्रिमंडळ शपथविधीचं घोडं गंगेत न्हालं, 39 आमदारांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 10,000ची मदत. सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 10,000ची मदत देण्याची मागणी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने सरसकट हेक्टरी 10,000 रुपयाची मदत द्यावी, अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी केली आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.